नमस्कार, आपण पाहत आहात A B B मराठी. सत्य हीच आमची ओळख.
बीडमध्ये खंडणी प्रकरणात वाल्मिक कराड यांना न्यायालयात हजर केले असता त्यांच्यावर मोक्का कायद्याने कायद्याने गुन्हा दाखल केला असून चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. त्यामुळे धनंजय मुंडे यांना हा मोठा धक्का समजला जात आहे. तरी वाल्मिक कराड यांच्या समर्थकांनी काल रस्त्यावर उतरून कराड यांना राजकीय बळी बनवले जात असल्याचा आरोप करण्यात येत आहे. तसेच वाल्मिक कराड याची आई, पत्नी यांनीही बीडमध्ये आंदोलन केले. वाल्मिक कराड यांच्या पत्नी मंजिरी कराड यांनी मनोज जरांगे हे जातीयवाद निर्माण करून दोन समाजात वाद लावत असल्याने त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा अशी मागणी केली आहे.
जरांगे फिरांगे कोण जाऊन येऊन जे जातीवाद करायला ना, त्या जरांगेला तर चांगलं बजावून सांगा. आणि मराठा मराठा काय सांगतोय तो? कुठल्या कुठल्या ह्याचा मराठा सांगतोय? मी पण शहाण्णव कुळी मराठा आहे. तुम्ही आधी गुन्हे सिद्ध करा, जे काही आरोप असतील ते आरोप सिद्ध करा आणि मग तुम्ही हे करा ना. कुणी शिकवलं ह्याला जातीवाद करायला? ह्या जातीवादाच्या ह्याच्यामध्ये आणि ह्या राजकारणाच्या ह्याच्यामध्ये हकनक माझ्या नवऱ्याचा बळी देतात हे लोक.
बीडमध्ये खंडणी प्रकरणामध्ये वाल्मिक कराडला चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावली गेली आहे. कराड विरुद्ध मकोका दाखल झाल्यामुळे परळीमध्ये बंद करण्यात आला आहे. समर्थकांनी आक्रमक होऊन रस्त्यावर टायर जाळले आहेत. सामान्य प्रशासनाने कायदा सुव्यवस्था टिकवण्यासाठी जमावबंदीचे आदेश दिले आहेत. संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये वाल्मिक कराड याला आका म्हणत त्याचाही या हत्येमागे सहभाग असल्याचा आरोप धसांनी अनेक वेळा केला होता. त्यासोबतच आमदार संदीप क्षीरसागर, प्रकाश सोळंके यांनीही याविरोधात आवाज उठवलेला. जनआक्रोश मोर्चामध्ये सगळ्यांनी कराडवर अनेक गंभीर आरोप केले होते. त्यासोबतच धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी सुद्धा केली होती. मात्र आता कराडवर मकोका दाखल झाल्यावर परळीमध्ये कडकडीत बंद करण्यात करण्यात आला आहे. बीडमध्ये प्रशासनाने कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून जमावबंदीचे आदेश दिले आहेत.
काय साध्य करायचंय त्यांना? जातीवाद जात बघून काही गोष्टी झाल्यात का? काही गुन्हे जात बघून झाली का? तुम्ही जे आमच्यावर अन्याय करताय ते तर जात बघूनच करताय ना. कशासाठी करताय तुम्ही आमच्यावर अन्याय? तो आज सुरेश धस बोलतायत, आज संदीप क्षीरसागर बोलतायत, आज सुरेश सुरेश सोळंके बोलतायत, आव्हाड बोलतायत. का बोलतायत तुम्ही? बजरंग सोनवणे बोलतोय, कशासाठी बोलतोय तो? हा, की जातीवाद नाही तर काय मग? जातीवाद आणि राजकारण ह्याच्यामध्ये माझ्यासारखं माझ्या नवऱ्यासारख्या सामान्य व्यक्तीचा, सामान्य कार्यकर्त्याचा बळी देताय तुम्ही. ते का देताय?
संतोष देशमुख हत्येतील आरोपी वंजारी जातीचे असल्याने मराठा नेते मुद्दाम वंजारी समाजाला आणि धनंजय मुंडे यांना बदनाम करत असल्याचे त्यांच्या समर्थकांचे म्हणणे आहे. मराठी नेते असतील किंवा वंजारी समाजातील नेते असतील यांनी शांततेची भूमिका घेऊन जातीय तेढ कमी होईल याची दक्षता घ्यावी असे काही नागरिकांचे म्हणणे आहे.
सत्य हीच आमची ओळख. आपण पाहत आहात A B B news Marathi.